आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी बदलापुरात ठिय्या आंदोलन आता सुरू केलंय. अंधारेंना बदलापूर पोलीस ठाण्यामध्ये जाण्यापासून रोखण्यात आलं आणि त्याच विरोधात त्यांनी रस्त्यातच ठिय्या देत आंदोलनाला सुरुवात केली आहे.
जे आंदोलक आहेत ते रस्त्यावरती उतरले, रेल्वे ट्रॅकवर आक्रमकतेने तळपताना पाहायला मिळालं आणि यानंतर सर्व स्तरातून प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात फाशी झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी होते.
आपण पाहतोय सध्याची ही थेट दृश्य आहेत. बदलापुरात काल जी काही घटना घडली त्याविरोधात
आपल्यासोबत उपनेत्या सुषमाताई अंधारे आहेत. ताई, काय नेमकी मागणी आहे? कारण एकीकडे असं म्हटलं जातंय कालचं जे आंदोलन होतं
बघतोय की पोलिसांचं पथक या ठिकाणी उभं आहे आणि त्यांना पुढे जायला परवानगी जी आहे ती नाकारण्यात आलेली बघायला मिळते आहे. सुषमा अंधारे या देखील या ठिकाणी दाखल झालेल्या सध्या बघायला मिळत आहेत आणि एकूणच शिवसेनेचा हा मोर्चा जो आहे तो पुढे जाऊ शकत नाही असं स्पष्टीकरण केलेलं बघायला मिळत आहे. मात्र आपण बघतोय की कशा पद्धतीनं या ठिकाणी जे आहे ते पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि सुषमा अंधारे जे आहेत ते या ठिकाणी सध्या बसलेल्या बघायला मिळत आहेत. सुषमा अंधारे या ठिकाणी ठिय्या आंदोलन करताना सध्या दिसून येत आहेत. या पूर्ण परिसरामध्ये ताई, आज तुम्हाला इकडे अडवण्यात आलेलं आहे,
काही हरकत नाही ताई, मी कायद्याचं पालन करणाऱ्यांपैकी आहे, मी बसून आहे. काय माझ्यावर लाठी चालवायच्या त्या चालवाव्या, मारहाण करायची ती करावी, गृहमंत्र्यांनी ठोकून काढायचे आदेश दिलेत, ठोकावं त्यांनी, काही म्हणणं नाही,
तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये जाणार होतात, मात्र पोलीस स्टेशन मधून तुम्हाला पोहोच
हरकत नाही, बसून आहे ना. सरकार काय करतंय हे तरी लोकांना कळू देत ना, महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत की जेव्हा मुलीचे आई वडील न्याय मागायला येतात त्यावेळेला हे सरकार कसं वागतं हे कळू देत त्यांना. महाराष्ट्राच्या जनतेला हे कळू देत की काय पद्धतीचं राजकारण आहे की जे आई बाप न्याय मागायला येतात त्यांच्यावर गुन्हे दाखल, आणि जो वामन म्हात्रे चुकीची टिप्पणी करतो त्या वामन म्हात्रेला सोडून देता. मला पी आयने आता इथं सांगा की वामन म्हात्रेला मी आज अटक करतोय, आत्ता अटक करतोय. काय वामन म्हात्रे त्यांच्या चपेटच्या बाहेर नाही. कुठं देवे, कुठं तो काय शिंदे साहेबांच्या खुर्चीच्या मागे लपला असेल काय, कुठं लपलाय वामन?
आपण पाहतोय अतिशय धक्कादायक घटना काल बदलापुरात घडलेली होती आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आंदोलकांना अटक करण्यात आलेली आहे आणि याच विरोधात सुषमा अंधारे आता आक्रमक झालेले आहे. जे न्याय मागण्यासाठी आलेले आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, मात्र ज्या व्यक्तीनं, ज्या भाजपच्या व्यक्तीनं एक घृणास्पद वक्तव्य केलेलं आहे त्याच्या विरोधात गुन्हा का नाही, त्याला अटक का नाही असं सुषमा अंधारे इथे म्हणतात आणि त्यासाठी त्यांनी हे ठिय्या आंदोलन केलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.